जय बजरंगबली. गावाचं काय झालंय, जिटांचा जंगल. या साईडला बघतोय किचन होता बहुतेक इकडं. डायरेक्ट आता खंडर झाले, खंडर. ती मोठा घर आहे, डबलचा घर आणि भारी घर होता त्यावेळी. आता डायरेक्ट झाडं निघालीत घरातून.
सगळं होतं व्यवस्थित, पण त्या पा खांडीनी पाण्याने आम्हाला इथून पळवलेलं. पुनर्वसनासाठी निधी येतो, ती निधी काय झाली काय नाही ते माहिती काय.
एवढी जमीन होती की भात ठेवायला घरात सुद्धा जागा नव्हती, त्यामुळे भात प्रत्येक जण बाहेर ठेवा की अलिबाग तालुक्यातला गणेशपट्टी हा भाताचा कोठार मानला जात होता.
तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज एक तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलो, एक युनिक काहीतरी वेगळं करण्याचा काहीतरी नवीन कंटेंट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आज मी तुम्हाला रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यामधील एक असं गाव दाखवणार आहे जे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ही तटबंदी जी बघताय मग ही तटबंदी तुटल्यामुळं ते गाव पूर्ण बुडालं होतं. त्याची पूर्ण माहिती कसं असणार आहे, त्या गावात राहणाऱ्या लोकांबरोबर सोबत थोडासा आपण बोलणार आहोत. जे कोणी भेटेल त्यांच्यासोबत बोलू. ज्या गोष्टी तुम्हाला मी दाखवता येतील या गावाबद्दल, ज्या गोष्टी पहिल्या होत्या, अजून काय आहे काय राहिलंय, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे, पूर्ण माहिती देणार आहे. बघा, व्हिडिओचा आनंद घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर ही बघता ही अशी पूर्ण तटबंदी होती, ही ती तटबंदी. आणि इथून तुम्हाला आता हा पूर्ण बांध फुटला आणि या हाच तो बांध फुटल्यामुळं पूर्ण गाव बुडाला. तर इथून आता आम्हाला बोट घ्यायला लागतंय आम्हाला क्रॉस करायला. आता आम्ही आलो तिकडं, बोट त्या साईडला, तर त्या बाकीच्यांना घेऊन येते. त्याच्यानंतर जाणार आपण इकडं, जिथं बाहेर घर बांधून सध्या ते गावातलीच लोकं काही कोणतरी राहत आहेत, त्यांना बघू भेटू, नंतर जाऊ गावात आतमध्ये. इथं पाण्याचा फोर्स एवढा असते बघा, भरपूर फोर्स आहे. आमची होडी ऑलरेडी तिथून सोडली आणि त्या साईडला तिथं गेली, म्हणजे इथून आणि बघू शकता करंट तुम्हाला दिसेल. ही तटबंदी भरपूर वेळा बांधण्याचा प्रयत्न केला पण ती राहतच नाही. नॉर्मल आता दगड आहे, पूर्ण दगड आहे, असं दगडाची तटबंदी तरी पण अजून पण राहिली नाही, अजून पण फुटली. चला आता आम्ही सगळेजण या साईडला आलोय, बघता इकडं या साईडला आलो. तर इ-, या साईडला ऑलरेडी तीन चार लोक आहेत, तो घर आहे तिथं, तर त्यांच्याशी थोडा बोलता येईल का ते आपण बघणार आहोत. बघा इकडे या साईडला आता होडी लावली, आता या साईडला तिकडं घर आहेत, इथून असं जाणार आहोत. इथं आतमध्ये तो पूर्ण गाव आहे. तर आपण ड्रोनच्या सहाय्याने बघतोय गणेशपट्टी हे गाव, आणि हे गाव सध्या पूर्ण झिटांनी म्हणजे मँग्रोव्हनी झाकलेलं आहे. सध्या हाच एकच घर आहे असा, म्हणजे जिथे ते हा पण पूर्वीपासूनचाच आहे. आणि सध्या ती चार लोक म्हणजे दोन ताईस आणि ते काकास राहतात तिकडं. तर आता तिकडं त्या साईडला जाणार पुढं, तिथून पुढून गाव स्टार्ट होणार आहे.
पूर्ण बघताय म्हणजे पूर्ण सगळीकडं झिटा झिटा झालीत. सगळ्या पूर्वीच्या गोष्टी म्हणजे बेरा वगैरे असणार, आपलं बेरा बोला किंवा पडगी, अशा गोष्टी ज्या आहेत त्या पण इथं आहेत जशा तशा अजून. आता इथून सुरुवात होते, इथं पण तुम्हाला पाया दिसतंय बघताय, तिकडे बघताय तिकडे पण घरं भरलेलीच आहेत, कौलं वगैरे काढून ठेवलेले आहेत. आणि समोर आहे मंदिर बघताय, हा मंदिर आहे. वरचा सगळा स्लाब वगैरे दिसतंय सरळ की स्लाब वगैरे पडलेला आहे. जय बजरंगबली.
झोपाची लोक,
बघताय जुना एकदम मंदिर आहे.
बाहेरची लोक यायची ना, म्हणजे आमच्या गावची बाहेर नोकऱ्या करत होते ना, मग ती यायची आणि मग हनुमान जयंती
हा गावातलं मंदिर, हनुमान जयंतीला इथं उत्सव असायचा व्हायचा पहिला. तर हनुमान जयंतीला ते बघताय समोर पालखी आहे आणि पालखी वगैरे जोरात, जत्रा पालखी जोरात असायची. आपल्यासोबत आहेत अविनाश पाटील दादा आहेत आणि ते इथंच राहायचे, म्हणजे हाच त्यांचा गाव, हा बाजू तुमचं घर ना, हा बाजू त्यांचा घर.
हां.
आणि आता फक्त तेच दोन बिराडे इथं राहतात, बाकी कोणच नाही राहत ना गावात, कोणच नाही. आता आपण आहोत हनुमान मंदिरात आणि इथं काय पहिलं जत्रा पालखी वगैरे मोठा उत्सव असायचा,
व्हायची व्हायची हो हो अद्यापर्यंत आम्ही
अद्यापर्यंत होतो.
अजून होतो?
आम्ही अद्यापर्यंत करतो.
अद्यापर्यंत लोक सगळी गावची येतात आमची आणि संपूर्ण आता कसा
अच्छा,
हां, एक रात्र अगोदर येतात
तिकडे फिरायची
हा
आणि मग फुला बिला पाडतात, जेवण होतं, जेवण बिवण झाल्यानंतर पालखी काढतो, पालखी बिलकी का झाल्यानंतर ते जातात.
तर नाही, आता सगळी देवळाच्या गोल गोल फिरतात, पालखी काढतो आम्ही.
उत्सव साजरा करतोच.
उत्सव साजरा करायला शंभर लोक येतात.
म्हणजे आता जवळजवळ काका किती तीस पस्तीस वर्ष झाली असतील ना?
हो, शहाण्णवला बुडलं.
शहाण्णवला भरलं का? शहाण्णव साली म्हणजे कसं झालं अचानक?
नाही, आपले ह्याच्या खाण गेली ना सोनकुठला तिकडं
समुद्राचे खांडी गेल्या ना
हा
हाशीरखारीला, तो पाणी असते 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 शेती बुडवत आला आणि त्याच्यामुळं त्या प्रेशरने ती खाण गेली परत इकडची.
अच्छा, मग कांड गेलं त्याच्यामुळे सगळा बुडला पूर्ण गरम बुडला.
हां हां हां.
आणि रात्री होता ना?
उदाना रात्री मोठी यायची, त्याच्यामुळं अक्षरशः घरांना पाणी असं यायचा, झोपलेलं असताना भिजायचं.
रात्री.
बापरे बापरे, डेंजरस काम झाला मग.
मग प्रांत तहसीलदार येऊन पाहणी करायचे आणि मग हे करायचे. त्यानंतर आम्हाला पुनर्वसन म्हणून अठ्ठ्याण्णवला इथे तीन विर्याला दिला,
दोन वर्षानंतर
तीन अठ्ठ्याण्णवला दिला.
अठ्ठ्याण्णवला दिला,
हा शहाण्णव ला बुरली आणि अठ्ठ्याण्णव ला
अठ्ठ्याण्णवला दिला.
शहाण्णवला बुडली, दोन वर्ष त्यांचा विल्हेवाट म्हणजे
मग आम्हाला पुनर्वसन म्हणून
मग तुम्ही तुम्ही तिकडं
सरकारी जागा
तीन विराला,
घर आहे तुमचं कुठं ते?
घर आहे ते तीन विरा नवीन वसाहत म्हणून
विराला नवीन
तीन वीरा नवीन असलं. आणि या गावाचं नाव काय होतं?
गणेशपट्टी.
गणेश पट्टी
गणेशपट्टी. चला आपण आता गाव बघूया ना. हा घर आहे समोर, तो याच काकांचा आहे.
हा रस्ता
हा रस्ता इथून आता गावात जायचा का? हे भिंती बघताय पूर्ण आता म्हणजे सिमेंट पूर्ण खरल्या पाणी लागून आणि खारी असल्यामुळे ते लवकर खराब होतात.
दोघ जण आले होते हात मारायला, भिंती संपूर्ण खाडल्या दोन.
आणि पूर्ण आता फक्त विटा दिसायला लागल्यात, आतमधल्या पूर्ण भिंती खराब झाल्यात. चला इथं आता आपण गावात आतमध्ये फिरणार आहोत आणि गाव गाव बघताय आता झिटांचा जंगल झालाय.
हे बघा, ही समोरची शाळा दिसते. फक्त काय राहिलंय तर विटांची एक, हां बघ, विटांचा फक्त थोडासा भाग राहिलाय, बाकी पूर्ण आता झिटा वगैरे झालीत. शाळा विचार करू शकताय का त्यांच्या आता ते जी जुनी पिढीचे लोक आहेत त्यांना माहिती आहे की शाळा अशी होती. आता आम्ही तर सांगू शकत नाही, इथाची आताची पोरं आहेत ते पण सांगू शकत नाही की शाळा नक्की कशी होते. बघा काय गाव, गावाचं काय झालंय, जिटांचा जंगल. समोर बघताय मोठा घर आहे, हा. मोठा घर, किती मोठा डबलचा घर होता ह्यो, डबलचा घर होता ह्यो. बघताय किती मोठा घर आहे आणि आता तसंच सगळीकडं परून राहिलीत, सगळे कौलं वगैरे पडलीत, विटा भिंती वगैरे तुटल्यात. कारण शेवटी ते आता राहिलेत कशावर, एक खाडीवर. खाडी बोलल्यानंतर एकदा खारा पाणी लागला का ते असते हळू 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 सगळं झिजायला सुरुवात होतं, त्याची पूर्ण रेती खळून जाईल. हे बघा डबलचा घर आहे. हे बघताय बेल सुद्धा आहे, एवढ्या वर्षानंतर पण बेल आहे, म्हणजे तेवढा अगोदर बेल होत्या बघ त्यावेळी,
लाईट पण होती ना
लाईट वगैरे सगळं होतं, म्हणजे एकदम प्रॉपर असं गाव होता. एवढे मोठे मोठे बंगले बघताय समोर, असे बंगले आहेत, मोठे मोठे बंगले डबलचे. आता फक्त भीती राहिले.
आता हे बघा, हा मीटर आहे बघा.
मीटर तुटला.
यो मीटर, मीटरच्या अवस्था एम एस बीला बरं न्याय हो इथं बरं बघ येऊ नाही भेटायचा बघायला मीटर. बघताय कसा पडलाय पूर्ण, थोडे थोडे अवशेष बाकी राहिलेत पडायचे. याला काहीतरी भेटला, त्याला भेटला तांब्या. पूर्ण बघताय सगळा पडलाय. या साईडला बघताय किचन होता बहुतेक इकडं, किचन वगैरे एकदम व्यवस्थित आहे. हे बघा बंगले, बंगले डायरेक्ट बंगले आहेत असे, म्हणजे एवढे भारी भारी बंगले आहेत पूर्ण. आणि आता झालाय जिटाना, म्हणजे इथं फगा नाही येऊ शकतो ना आता या गावात, अशी परिस्थिती आहे. अजून जाऊया पुढं. हे बघा किती मोठा घर आहे, डबलचा घर आणि भरपूर मोठा आहे. बघताय कशी सगळी कौलं वगैरे अशी सगळी पडलीत आता.
ठीक आहे, डबलची वरती लादी टाकली.
वरती बघताय बाल मारून लाद्या मारलेल्या आहेत. जिना आहे, वरती चढून जाऊ शकत नाही आम्ही, जिना खाली येईल तो. असे खोले हॉल आहे बघताय, खोल्या आहेत, तीन खोल्या आहेत.
पूर्ण असा पडलाय, सगळा पडलाय. आतमध्ये तुम्हाला भरपूर काही गोष्टी बघायला पण भेटतील, जसे भरणी ती आता सध्या वायरिंग पडलेली आहे तशीच. बघा इकडे बघताय डायरेक्ट आता खंडर झाले, खंडर. किती मोठा बाल आहे मध्ये, डायरेक्ट खंडर झालाय आतमध्ये एकदम कालोख. वा, इकडे बघताय समोर त्या साईडला एक डबलचं घर आहे, म्हणजे जास्त डबलचीच घरं होती वाटतं. बघताय कसा पूर्ण झिटा, काहीच नाही, आता चालायला सुद्धा जागा नाही, अशी परिस्थिती इथे झाली आहे. हा बघा घर, किती भारी घर होता त्यावेळी. आता डायरेक्ट झाडं निघालीत घरातून. बघा कसला घर होता, मोठा घर, डबलचा घर, आणि पूर्ण आता झाडं वगैरे घरातून, मग जाळ्या झाल्यात घरात. बघा कसा घर आहे एकदम जबरदस्त. आतमध्ये जाऊ शकत नाही कारण आता जनावरं वगैरे असू शकतात त्याच्यात, कारण खाडीच्या मधोमध असल्यामुळं खाडीची सुकई जागा आहे, तिथं जनावरं असणारच. पूर्ण सगळा तुटून पडला आहे. तिथं काही वस्तू पण आहेत, पुस्तक आहे तिथं, कसल्या तरी पिशव्या आहेत तिथं. बघताय बरणी आहे एक, कसल्या तरी पिशव्या आहेत सिमेंटच्या, व्हाईट सिमेंटच्या पिशव्या आहेत, पुस्तक आहे एक तिकडं. आणि बाकी इकडं आता पूर्ण बाजूशी जंगल झालंय, म्हणजे जिटांचा जंगल झालाय डायरेक्ट बाजूशी. सगळी घरं बघतायत जशी तशी पडलेली आहेत. इथं समोर ती ग्रामपंचायतची नेमप्लेट पण आहे, पण ती आता थ-, खारी हवा लागून खराब झाली. डिझाईन बघताय समोरची खिडकीची, म्हणजे डिझाईन काही बदलले नाही अजून. आता उलट एवढे भारी डिझाईन नाही खिडक्यांना,
अ, प- पाण्याच्या तीन लाईनी आल्या होत्या, विहीर बांधलेली आहे तिथे, सगळं होतं व्यवस्थित, पण त्या पा खांडीनीच्या पाण्याने आम्हाला इथून पळवलेलं. म्हणजे कसं खारा पाणी यायला लागला, सतत येता असल्या कारणात ते त्याच्यात याच्यातून आमच्याकडं सगळा मँग्रोज झाला, त्याच्यामुळं आम्हाला गाव सोडून जायला, पण सरकारने आम्हाला ते पुनर्वसन करून दिलं, म्हणून आम्ही तिथं तिकडे स्थायिक राहिलो. फक्त आमच्या पोटापाण्याचा उद्धार करण्यासाठी इथे आम्हाला यायला लागतोय.
म्हणजे खाडीत जायला मच्छीसाठी.
हां, मच्छीसाठी.
आणि मग शेती पण होती ना तुमच्या इकडं,
हो, शेती आहे अद्यापर्यंत आहेच ती.
ती त्याचा आता शेती आहे की खाडी झाली?
खाडीच झाली, क- खा पिकवू शकत नाही, काहीच नाही.
एकदम खाडी झाली, म्हणजे ती पण आता पिकू शकत नाही, ते पण गेलं.
त्या मच्छीमारीवरच उदरनिर्वाह चाललेला आहे आमचा.
ओके, मग आता फक्त मच्छीमारीच तुम्हाला व्यवसाय झालाय. मग तेव्हा सरकारने काही दिलं तुम्हाला?
काही नाही दिलं,
काहीच नाही दिलं, फक्त पुनर्वसन तिकडं पाठवलं,
फक्त पुनर्वसन करून दिलं. फक्त ती निधी निधी फक्त आली होती, ती नाही आमच्या ताब्यात मिळाली.
म्हणजे फक्त जमिनी दिल्या.
ती काय झाली सर सरकारच्या सरकारलाच माहिती. पुनर्वसनासाठी निधी येतो, ती निधी काय झाली काय नाही ते माहिती काय पुढारे हे केलं.
फक्त आम्हाला जागा दिली.
फक्त तुम्हाला जागा दिली, बाकी घरं वगैरे तुम्हाला बांधायला लागली.
जा हो, सगळ्या आमच्या खर्चाने बांधून घेतलेली आहेत ती.
मग आता शेतांचे पण शेतांचे सगळे व्यवहार ते तुमच्याकडे असेल ना?
हो, शेताचे व्यवहार आहेत आमच्या ताब्यातच आहेत अजून.
आणि मग या जमिनीचा काय आता या गावाच्या?
गावाचे जे प्रत्येक शेताची ज्या मालकाची शेत होती ना त्याच्यात ते सातबारे आहेत, त्याच्यामुळं ते पुनर्वसन गावठाण म्हणून दाखवलाच नव्हता, त्याच्यामुळं ते प्रत्येकाच्या मालकीच्याच ताब्यात आहेत.
मग काका आता ती समजा तुमची शेती आहे ती गेलेली आहे, बरोबर आहे, पण ती आता असं नाही व्हायला पाहिजे की त्या जमिनीवर कधी काय झालं.
हां, प्रोजेक्ट काय झालं काय केलं तर ते आम्हाला इथले भूमिपुत्र आहेत इथले, या लोकांचा अधिकार पहिला पाहिजे.
हा, शंभर टक्के पहिलं प्राधान्य तुम्हालाच दिलं पाहिजे, कारण भलेही तिथं आता मँग्रोव्ह झाले पण शेवटी तुमचा उदरनिर्वाह त्याच्यावर होता.
पण कुठला काय त्याच्यावरच होता ना. मग तिथे आम्हाला जर कुठली कंपनी झाली कुठली काय झालं तर पहिला आम्हाला प्राधान्य मिळायला पाहिजे. आमच्या लोकांना तिथले लोकांना म्हणजे तिथले प्राधान्यवाल्या लोकांना कामकाज मिळायला पाहिजे, नंतर मग तुम्ही बाहेरची लोकं भरा, पण आम्हाला राहणाऱ्या लोकांना पहिलं इथले प्राधान्य मिळायला पाहिजे.
कुठं इथं जेव्हा तुमचं गाव वगैरे गेला तो कुठं मीडिया वगैरे वाले कोण आले होते?
हा, भरपूर आले होते मीडियावाले.
भरपूर येतात.
आता त्या दिवशी म्हणजे महिना झाला तेव्हा पण आले होते, न्यूज चॅनलवाले आले होते.
अठरा लोक, अठरा गावचे लोक आले.
आता ही समोर तुळस बघताय, तिला जवळजवळ चाळीस वर्ष या तुळशी झाली आणि अर्धी तुळस हल्ली चिखलाखाली गेली. म्हणजे विचार करा, इथे लोक तुळशीच्या बाजूच्या पायावर अशी बसायची, एवढी जागा होती. पण चिखल यायला लागला ना एकदा, खाडी झाली, झिटं झाली, चिखल यायला लागला, पूर्ण गावं म्हणजे घरांच्या लेवलला पायाच्या लेवलला चिखल बसला हल्ली इकडं, कारण झिटच एवढी मोठी झाली, पूर्ण बघताय चिखल बसलाय आणि पूर्ण इथं आता झिटं आणि ते बोलतायत ना सगळा चिखल झालाय, बाकी काहीच नाही राहिला. फक्त ती घरं उंच आहेत, पायाच्या वरची घरं आहेत तेवढीच दिसतात. बघा जंगल डायरेक्ट. आपल्याला स्क्रीनवर फक्त ही मोठी मोठी चार पाच घरं दिसत असतील, पण त्याच्या आजूबाजूची मोकळी जी जागा दिसते ती सगळी घरं आहेत, सगळी पडलेली घरं आहेत, सगळी पाण्यानं खराब, पाण्यानं कुजून पडलेली घरं आहेत. पूर्ण मँग्रोव्हनी सगळीच्या सगळी घरं झाकलेली आहेत. भरपूर मोठा गाव होता आणि त्या गाव डायरेक्ट गाव रहस्यमय बनून झालाय. किती मोठा गाव, बाजूचा पूर्ण परिसर, त्यांची शेती आणि हा आता सर्व पूर्ण विभाग तो पूर्ण मँग्रोव्हनं ढाकलेला आहे. पूर्ण झिटं झालंय, त्याच्यामुळे त्याचा आता त्याला शेती पण करू शकणार नाही आहे आणि काहीच करू शकणार नाही आहे. आपल्यासोबत विजय दादा आहेत. विजय दादा, नक्की सांगाल की म्हणजे ती जी तटबंदी होती किंवा जो बांध फुटला त्याचं नक्की कारण काय असेल?
पूर्वी पूर्वी पूर्ण आमची जमीन सुपीक होती, एवढी जमीन होती की भात ठेवायला घरात सुद्धा जागा नव्हती, त्यामुळे भात प्रत्येकजण बाहेर ठेवायचा.
हा एवढा म्हणजे कोठा होता की अलिबाग तालुक्यातला गणेशपट्टी हा भाताचा कोठार मानला जात होता. पण एकोणीसशे शहाण्णवच्या आधीच्या पासून जे जे डब्ल्यू आली त्याच्या मोठ्या मोठ्या बोटी चालू झाल्या, त्याचा प्रवाहाचा पाणी येऊन आमची बंदिस्ती तुटली आणि ती तुटल्यामुळं संपूर्ण रेवसपासून ते इथपर्यंत आज सगळी ओसाड जमीन झाली. त्यामुळं मग आम्ही राहायचं कुठं असा गावगावांचा प्रश्न पडला, तेव्हा आम्ही प्रपोजल केला. त्याच्यानंतर आम्हाला सरकारने जागा दिली तीन विध्यात, जागा फक्त जागा दिली, डेव्हलप आम्ही गावकीनी केलं स्वतःच्या खर्चाने, स्वखर्चाने. परंतु यांनी सरकारने असं काहीच नाही दिलं की पुनर्वसन म्हणजे त्याला सुविधा खूप असतात, तर ते असं काहीच नाही दिलं की शिक्षणासाठी नाही दिलं, नोकऱ्या नाही दिल्या, काहीच नाही दिलं. त्यामुळं आमचा व्यवसाय हा मच्छीमारच करावा लागला. त्यामुळं शिक्षण, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न, सगळ्यांचा प्रश्न, त्यामुळं रोजीरोटी गेली, त्यामुळे त्यासाठी काहीच केलेलं नाही त्या लोकांनी. त्यामुळे एकोणीसशे सत्त्याण्णवला पूर्ण गेली, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आम्हाला जागा मिळाली तिथे. मग तिथे आम्ही राहून फक्त मोलमजुरीच करतो, अन्यथा अजून सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे, काहीच सुविधा दिलेल्या नाही.
तर आपल्यासोबत काका आहेत, पांडुरंग काका आहेत आणि आई आहेत. तर काका जरा आम्हाला नक्की सांगाल की म्हणजे तुमचा जेव्हा तो गाव होता तिकडं कसा होता आणि काय झालं अचानक असा की सगळा बुडून गेला?
म्हणजे या पाणी यो आला ना, जोर आला ना, बंदिशी उलाटले एकदम, बंदिशीशीच पाणी आला असा डायरेक्ट कुठून
तेव्हा तो पाण्यात गेला घर हो.
तर अचानक आला पाणी,
अचानक आला रात्रीचा.
मग तुम्ही काय झोपले असू तेव्हा?
झोपले म्हणजे होती थोडी लागी, म्हणजे भात बीत सगळा होता तिथेशीच आमचा त्या घरात हे असा बंद हे करून ठेवलेला ना, घर चांगला होता असा.
मोठा पक्का बांधलेला होता.
मग ते त्याच्यावर विटा विटा हरल्या, त्याच्यावर भात ठेवलेला आणि अचानकच पाणी आला ते.
मग तो सगळं तसा टाकून निघायला लागला असेल तुम्हाला.
नाही टाकून आलोच नाही आम्ही, पुन्हा राहिलो तिथं, कमी झालं पाणी वगैरे आलो, दुसऱ्या दिवशी भात आणला आम्ही.
मग इकडे गे इकडे गेलाय.
होतो तरी पाच सहा वर्ष जवळ त्याच घरातच होतो.
तुम्ही काय करायचे तेव्हा? शेतीच ना?
शेती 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 ऐकायला नाही, हे शेतीच करायची.
हा, इथं भात शेती शेती.
भरपूर होती शेती,
शेती भरपूर भरपूर भात, वीस खंडी पंचवीस खंडी भात
वीस पंचवीस खंडी भात.
भरपूर होती आमची स्वतःची होती पहिली.
तर हा असा गाव होता, गणेशपट्टा म्हणून असा गाव होता. गावाचा सध्या जंगल झालाय, म्हणजे पूर्ण झिटं झालीत गावामध्ये, पूर्ण त्यांची शेती होती तिकडं, पूर्ण सगळीकडं झिटं झालीत. हे मच्छीमार, हे कोली, हे मच्छीमार यांची अवस्था त्याच्यानंतर खूप खराब झाली. घरं नाही, दारं नाही. जेव्हा ग स- सरकारने तिकडं बांधून दिली दुसरीकडं, त्यावेळी तिकडं काही लोक राहायला गेली, काही थोडके लोक बाजू आजूबाजूला राहतात. पण एवढी मोठं घर, एवढी मोठी मोठी डबल डबलची घरं सोडून त्यांना इथून जायला लागला. कारण जेव्हा तटबंदी जी होती, जो बांध तो फुटला, तेव्हा तो आलो पाणी यायला लागला, गाव बुडायला लागले, नेहमी नेहमी बुडायला लागली. रातोरात त्यांना काही लोकांना तर पहिल्याच वेळी पाणी आलं तेव्हा तर रातोरात सगळं टाकून काय करणार निघायला लागला.
एक नक्कीच एक रहस्यमय गाव आहे. कोणाकोणाला माहीत होतं, मला स्वतःला माहीत नव्हतं. मला मी इकडं फिशिंगच्या व्हिडिओसाठी आलो तेव्हा मला समजला की हां इकडं असा असा गाव होता, इकडं अशी अशी वस्ती होती, असा असा कोळीवाडा होता. ती लोकं आता कुठं तिकडं शिफ्ट झालीत. इथं फक्त आता ते त्यांचे धंदे वगैरे इथं डोली वगैरे मांडतात, पट्टा वगैरे मांडतात, त्याच्यामुळं त्याच्यासाठी ते इथं येतात जातात राहतात. दोन बिराडं फक्त आहेत आणि सगळ्या गोष्टी होत्या. म्हणजे जसं नॉर्मल गाव आपलं असं, सगळी आमची गावं आहेत आपली, तसे नॉर्मल गाव, शाळा आहे, तिथं मंदिर आहे, तिथं खेळायला जागा, ती घरं चांगली चांगली घरं आहे, अशा सगळ्या गोष्टी होत्या तिथं, जशा तशा आहेत, फक्त काय पडल्यात. बघितलं असेल पूर्ण गाव जिथं होता तिथं पूर्ण जंगल झालंय, जंगल, जिटांचं जंगल. आणि मागं बघू शकता तिकडं एवढी मोठी जिटं झालीत की त्या डबलच्या घराच्या पेक्षा उंच जिटं झालीत, एवढी मोठी जिटं झालीत. मित्रांनो, हा गाव फक्त एक उदाहरण आहे. ज्या गतीने आपण निसर्गाचा ऱ्हास करत आहोत, समुद्रामध्ये भराव करत आहोत, जंगलं नष्ट करत आहोत, नक्कीच तो दिवस लांब नाही की ही परिस्थिती आपल्यावर येऊ शकते. तर या हा असा गाव कोणाला कोणाला माहिती होता ते मला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. नसेल माहिती तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा, कारण कुठंतरी आपल्या व्हिडिओमुळं त्या गावळ्यांचा फायदा होणार आहे. तर गा आणि आपली पण ही इच्छा आहे का त्या व्हिडिओमुळं त्यांचा कुठेतरी फायदा झालाच पाहिजे, त्यांना कुठून तरी सरकारकडून मदत मिळून त्यांच्या जमिनी इथं आहेत त्या जमिनी परत वाचल्या पाहिजे, कारण आता तिथे झिटं झालीत. आणि सध्याचा विचार केला तर सरकारमध्ये अशी लोकं असतात की तुम्हाला माहिती आहे त्याच्या डिजिटल आहे, त्याच्यामध्ये काय काय करू शकतात. तर नक्कीच त्यांच्यासाठी मदत करा, व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, गावाबद्दल माहिती कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, तुम्ही व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि जास्त शेअर करा. भेटू आपण शेखर नवीन बाय.